अ, सात बूथ व यंत्रणेमध्ये सतरा सी मध्ये तफावत आलेली आहे. छाननीच्या वेळेस दिलेले ईव्हीएमचे युनिट, बॅलेट युनिट असेल, कंट्रोल युनिट असेल, वेब पॅड असेल, याच्यामध्ये सतरा सी मध्ये बदल आले. निवडणूक निर्णय अधिकारी एकशे पंचवीसचे जे आहेत ते शुभांगी भारते आहेत. त्यांनी असा बदल का केला ती आमच्या मनामध्ये शंका आलेली आहे. आणि बदल करण्याचं कारण काय आणि उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधीला हे झालेले बदल कळलेले नाही, त्यामुळे एकूणच निवडणूक प्रक्रियेवरती शंका निर्माण झालेली आहे. त्यांनी त्यांचं स्पष्टीकरण करावं आणि निश्चितपणाने जाहीर करावं. कुठले कुठले बूथ क्रमांक दोनशे एकवीस आहे, दोनशे एकोणतीस आहे, तुमचं एकशे चौऱ्याहत्तर आहे, सहा नंबरचं बूथ आहे, एकशे एक्क्याण्णव आहे, दोनशे एकोणसत्तर आहे, तीनशे सहा आहे. नाही, बाहेरून आलेले ज्यावेळेस ही गोपनीयतेचा भाग आहे, ज्यावेळेस टेस्टिंग होते त्यावेळेस उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधी हजर असतो, पण ते अचानकपणे मतदान केंद्रावरती आलेले हे तांत्रिक मशिनरी याच्यामध्ये स्कॅनिंग करून जर बाहेरून आलं तर ते त्यामध्ये हॅकर ते काम करू शकतो, बदल करू शकतो, म्हणजे दहा हजार मतांचा फरक पडू शकतो. पत्र आज आम्ही तयार करतोय, त्यांना पत्र देतोय. आधी प्रेसशी बोललो, आता पत्र जाईल त्यांना, त्यांनी लेखक खुलासा करावा. उद्याच्या दिवशी ठरवू स्ट्रॅटेजी.
N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.